नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. आज मी गीता जयंतीनिमित्त थोडेसे दोन शब्द बोलणार आहे. हिंदूंचा आद्य ग्रंथ हा श्रीमद भगवद्गीता आहे. या गीतेमध्ये जीवन कसे जगायचे ते श्रीकृष्ण भगवंतांनी यथार्थपणे सांगितले आहे. आपण भगवद्गीतेविषयी काही महत्त्वपूर्ण गोष्टी पाहू आता. गीतेच्या ज्ञान श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनाला कुरुक्षेत्रात उभे राहून दिले होते. हे ज्ञान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद म्हणून ओळखले जाते. जरी भगवद्गीता हा ग्रंथ श्रीकृष्ण अर्जुन यांच्यातील संवाद असला तरी ह्या जगासाठी ज्ञान दिलेला ग्रंथ आहे. श्रीकृष्णाच्या वाणीनुसार गीतेचा निष्कर्ष फार कमी लोकांना माहीत आहे, फार कमी लोकांना समजला आहे. गीता जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी केली जाते. श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश महाभारतामध्ये दिला होता. हिंदू धर्मातील भगवद्गीता हा एकमेव असा ग्रंथ आहे ज्याची पूजा आणि जयंती साजरी केली जाते. यावेळी 11 डिसेंबर 2024 बुधवार रोजी गीता जयंती साजरी होत आहे. बुधवार दिवशीच श्रीकृष्ण भगवंतांचा सुद्धा जन्म झाला होता. श्रीमद भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथापैकी एक आहे. वर्ष 2024 मधली ही 5161वी गीता जयंती साजरी होत आहे. गीतेतील प्रत्येक श्लोक हा जीवन जगण्याची शिकवण देतो. जरी गीता युगानुयुगे पिढ्यानपिढ्या बोलली जात असली तरी गीता काळाच्या कसोटीवर टिकून आहे. आपले स्वतःचे नशीब अपूर्णपणे जगणे हे दुसऱ्याच्या जीवनाचे अनुकरण करून परिपूर्ण जगण्यापेक्षा चांगले आहे. गीता सांगते, तुम्हाला तुमचे कर्तव्य बजावण्याचा अधिकार आहे, परंतु तुमच्या कृतीच्या फळाचा नाही. गीता सांगते, जे झाले ते चांगले झाले, जे होत आहे ते चांगले होत आहे आणि जे होणार आहे तेही चांगलेच होणार आहे. जीवन ना भविष्यात आहे ना भूतकाळात आहे, जीवन तर या क्षणी वर्तमान काळात आहे. गेली 5000 वर्षे गीता माणसाच्या मनावर सत्ता गाजवून राहिली आहे. हिंदूच्या कोणत्याही ग्रंथाला मिळाली नाही एवढी लोकप्रियता गीतेला मिळाली आहे. पुढेही कित्येक हजार वर्षे तिचे महत्त्व कमी होणार नाही. आद्य शंकरापासून ते विनोबा भावेपर्यंत सर्वांना गीतेने उत्स्फूर्तपणे जगण्यास मदत केली. आज पण जीवन कसे जगावे याचे शिक्षण गीता देत आहे. गीतारूप दूध श्रीकृष्ण अर्जुनाच्या निमित्ताने जगाला दिले आहे. जीवनाचा विकास कसा घडवावा यासाठी आवश्यक प्रत्येक विचार गीतेत येऊन गेला आहे. गीता ही मुख्यत्वे स्वधर्माने जगाला शिकविते. स्वधर्म म्हणजे काय?
स्वधर्म म्हणजे मनाचा एखादा गुणाकडे असलेला कल, स्वतः ठरवलेले ध्येय जीवनाचा हेतू होय. स्वतःचे जन्मतः लाभलेले गुण वाढवणे, त्याचा विकास करणे, त्या विकासाच्या आड येणाऱ्या मोहांना दूर सारणे, ते मोह निष्ठुरपणे पायाखाली चिरडून आपले ध्येय पूर्ण करणे याला श्रीकृष्ण स्वधर्म समजतात. या जगात जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य अद्वितीय असतो. तो जे गुण घेऊन येतो ते यापूर्वी कोणी आणलेले नसतात व पुढेही कोणी आणणार नसतात. ही गोष्ट विज्ञानामध्ये आपण जन्माला आलेले गुण जीवनात त्याच्यानुसार आपण वागणे, आपल्या जीवनाचा विकास करून घेणे यातच जीवनाची खरी सार्थकता असते. हीच खरी मुक्ती असते. हे श्रीकृष्ण भगवंत गीतेतून सांगतात. महाभारतातील अर्जुन सर्वात थोर योद्धा होता. महाभारताचा खरा नायक होता. युद्ध त्याच्या दृष्टीने त्याचा स्वभावप्राप्त आणि अपरिहार्य ठरलेले कर्तव्यच होते. जीवनाचा हा हेतू मोहाचा आड तो टाळू पाहत होता. गीतेची या मोहावर मुख्य गदा आहे. भगवद्गीतेचा जन्म स्वधर्माच्या आड येणाऱ्या मोहांचा नायनाट करण्यासाठी झाला आहे. मोहापासून घडणाऱ्या भयंकर परिणाम दाखवण्याचा प्रयत्न गीतेतून झाला आहे. भगवद्गीतेमध्ये एकूण 700 श्लोक आहेत आणि जे 18 योग आहेत ते याप्रमाणे आहे. अर्जुन विषाद योग, कर्मयोग, सांख्ययोग, ज्ञानयोग, कर्मवैराग्य योग, ध्यानयोग, विज्ञानयोग, अक्षरब्रह्मयोग, राजविद्यागृहयोग, विभूती विस्तार योग, विश्वरूप दर्शन योग, भक्तियोग, क्षेत्र विभाग योग, पुरुषोत्तम योग, गुणत्रय विभाग योग, दैवासुर द्विभाग योग, श्रद्धात्रय विभाग योग आणि शेवटचं म्हणजे मोक्ष योग. या मोक्षयोगाप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करू. सादर दंडवत प्रणाम. जय ज्योती, जय.